विठ्ठलचा दुसरा हप्ता 200 रुपये जाहीर. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजित पाटील यांनी वार्षिक सर्वसाधारण सभेत विठ्ठल कारखान्याच्या सभासदांना दिवाळीसाठी 200 रुपयांचा दुसरा हप्ता जाहीर करून सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारात विठ्ठल कारखाना पुन्हा एकदा उच्चांकी दर देणार असल्याचं जाहीर केलंय. तसेच कामगारांची देखील दिवाळी गोड करत बोनस देण्याचं जाहीर केलंय.
एक एक एकानं त्या ठिकाणी 75 काढला, दुसऱ्यानं काढला 100. आता मला विचारते की तुम्ही 3500 कधी देणार? अरे मी 3500 पहिल्या दिवशीपासून होय म्हणलोय, तुमचं किती? बर, आता काय आहे, त्यांचं बी दिलं पाहिजे ना सभासदाला? आगाऊ देतो म्हणली ती नाही, मग ह्या दोघाचं पण पैसे घालवायचे का नाही? मग यांचं जर 75 असलं, यांचं जर 100 असलं तर आपलं 200 आणि वरचं जी 500 आहे ती शिल्लक आहे. उद्या तुम्ही तुमची बी सभा आहे, तुम्ही बॉयलर करणार आहे, मुळी करणार आहे, लगेच मला एवढं देतो, लगेच तयार आहेत आपलं. पण तुमचं बी घालवायचे, बरोबर आहे ना? आणि आपल्या 3500ला मुडं होऊ देणार नाही एवढा शब्द देतो. दिवाळी आपल्या सगळ्याला त्या ठिकाणी 200 रुपयाचं त्या ठिकाणी दिवाळीपूर्वी बिल देण्याचं संचालक मंडळ काम करेल. आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना खूप खूप येणाऱ्या दसऱ्याच्या दिवाळीच्या शुभेच्छा.